जय हनुमान गणेश मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न.
मंडळाच्या वतीने आयोजित असलेल्या सदरील
सामाजिक उपक्रमाचे पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांनी केले कौतुक.
मंडळासमोर मंडळात व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, आदरणीय डॉक्टर सावंत सर, अनिलजी महाजन sir, Shakir sir, Nilesh sir, Atul भैया, निलेश
किल्ले धारूर. धारूर शहरातील सामाजिक कार्यात नेहमीच अग्रस्थानी असलेल्या जय हनुमान गणेश मंडळाच्या वतीने आज रक्तदान शिबिर संपन्न झाले. गणेश उत्सव दोन हजार पंचवीस किल्ले धारूर. धारूर शहरातील मेन रोडवरील जय हनुमान गणेश मंडळाने आज सामाजिक उपक्रम राबवत रक्तदान शिबिर घेतले.
वैद्यकीय व्यवसायातील युवक डॉक्टर मयूरजी सावंत सर, धारूर शहराचे कर्तव्यदक्ष असे पोलीस निरीक्षक वाघमोडे साहेब, आमचे पत्रकार मित्र सय्यद शाह.
या रक्तदान शिबिरास मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धारूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष मयूर सावंत, ज्येष्ठ पत्रकार अनिल महाजन, सय्यद शाकीर, पत्रकार संघाचे अध्यक्ष अतुल शिनगारे, नाथा ढगे, दिनेश कापसे, रोहित फावडे इत्यादी उपस्थित होते. जय हनुमान गणेश मंडळ हे विविध सामाजिक उपक्रम राबवत असते, त्याबद्दल त्यांचे पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांनी कौतुक केले आहे.
बघा, समोर बघा.
याविषयी सर्वांनी त्यांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत. गणेश उत्सव हा नेहमीच सामाजिक उपक्रमाने राबवला गेला पाहिजे, असेही मत मान्यवरांनी व्यक्त केले.
आजूबाजूचे जर तालुके बघितले आपण तर नक्कीच एक गणेशोत्सवाचे जर वैभव आपल्या जिल्ह्यात जर असेल बघण्यासारखं तर नक्कीच धारूरमध्ये गणेशोत्सव हा एक वेगळी परंपरा असलेला गणेशोत्सव आपल्याला इथे दिसून येतो तालुक्यामध्ये.
अनिल महाजन यांनी जय हनुमान गणेश मंडळाच्या कार्याचा इतिहास चाळीस वर्षापासूनचा त्यांनी सांगितला.